नमस्कार, बातमीपत्र बार्शी तालुक्यातील झरेगावमधील दिनांक 23/6/2024 वार रविवार. झरेगावमधील पांडुरंग संकपाळ यांचा प्रामाणिकपणा पहा. यांना सापडली DR news पत्रकार यांची बॅग. बॅगेमध्ये कॅमेरा, बूम, पाकिट व पाकिटामध्ये 3500 रुपये होते. पाकिटामधील डायरीमध्ये नंबर पाहून फोन करून बॅग पत्रकार राहुल गुरव यांच्या स्वाधीन करण्यात आली. याबाबत पांडुरंग संकपाळ यांच्या कामाबद्दल कौतुक करेल तेवढं कमीच आहे. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
Pandurang Sankpal, Zaregaon. त्यांची ती चॅनलची बॅग गावली मला. त्यांचा नंबर तेच गावला, ते फोन करून मी बोलवून घेतलं त्यांना आणि त्यांची बॅग त्यांना दिली.
काय काय होतं बॅगेमध्ये?
हे ते चॅनलचं चॅनल होता, ते बातमी द्यायचं.
हां हां हां
ते दिसल्यामुळं मी त्यांना बोलवलं, फोन करून बॅग दिली त्यांना.